ए, आटोप लवकर. किती वेळ लावतेस देवयानी? इंद्रनीलने बाहेरूनच आवाज दिला. ती आतूनच नेहमीसारखी सुरू झाली. अहो, आम्हा स्त्रियांना कुठे जायचं म्हटलं तर साडी कुठली घालू, मॅचिंग बांगड्या, इयरिंग्ज हा विचार करण्यातच अर्धा तास जातो आणि तुम्हाला वाटतं की आम्ही शृंगार करायलाच इतका वेळ लावतो. तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. इंद्रनील देवयानीची वाट बघत अंगणातील झुल्यावर बसला होता. इतक्यात ती बाहेर आली. बघा, झाले मी रेडी. इंद्रनील अवाक होऊन तिच्याकडे बघत राहिला. अगं थांब, काहीतरी कमी आहे. तिथलाच एक गुलाब घेऊन इंद्रनीलने देवयानीच्या जुड्यात माळला. देवयानी, एक सांगू का? राहू दे पार्टीला जायचं, आपण घरीच थांबू. तुला असं नखशिखांत नटलेलं बघितल्यावर असं वाटतं की आपली बेडरूमच बरी. इश्श, काहीतरीच काय. मुलांनी आपल्यासाठी एवढ्याने पार्टी अरेंज केली आहे. या वयात असं बोलायला काहीच कसं वाटत नाही हो तुम्हाला? अगं या वयात काय म्हणतेस, खरं प्रेम चाळीशीनंतरच सुरू होतं बरं का? तिच्या खांद्यावर हात ठेवत तो आला. दोघेही गाडीत बसले. देवयानी, तुला एक गुपित सांगायचं आहे. तिने प्रश्नार्थक मुद्रेने विचारले. आता काय हे नवीन? अगं मला ना सारखी भीती वाटते. तुझ्या रूपाला, तुझ्या सौंदर्याला कोणाची दृष्ट लागली तर? अहो काय हा वेडेपणा? देवयानी गालातल्या गालात हसत तिच्या नाजूक हातांनीच इंद्रनीलची मान समोर वळवली आणि त्याला ड्रायव्हिंगकडे लक्ष द्यायला सांगितले. तो परत सुरू झाला. तुझ्यासारखी रूपवान बायको समोर असल्यावर कोणीही कवी बनेल बरं का? बस झाली आता बायको स्तुती, चला उतरा, हॉटेल आलाय. आदिश्री आणि आरव हातात बुके घेऊन उभे होते. आई बाबा, हॅपी ॲनिव्हर्सरी असे म्हणत दोघांनीही बुके दिले. काही जवळची मित्रमंडळी पण जमलेली होती. केक कापला दोघांनीही. एकमेकांना केक पण भरवला. इंद्रनीलने देवयानीला एक छानसा डायमंड नेकलेस दिला. पार्टी सुरू असतानाच अचानक देवयानीला भोवळ आली. ती खुर्चीचा आधार घेत खाली बसली. मुलं उगाचच काळजी करतील म्हणून तिने स्वतःला कसेबसे सावरले आणि तिथेच बसून राहिली. कदाचित एक्झर्शनमुळे झालं असावं असं तिला वाटलं. दुसऱ्या दिवशी पहाटे मुलांनी पॅकिंग केले. देवयानी झोपलेलीच होती. आई तू आराम कर, आम्ही निघतो असे म्हणून मुलं निघून गेली. दोघेही शिक्षणासाठी एका मेट्रो सिटीमध्येच राहायचे. इंद्रनीलने कॉफी बनवून आणली आणि एका हातात कॉफीचा कप आणि दुसऱ्या हाताने तिला उठवत तो तिला डॉक्टरकडे जाऊन येऊ असं म्हणाला. देव देवयानी नको म्हणत होती, पण या आधीही एक दोन वेळा तिच्या छातीत बोचल्यासारखं झालं आणि अस्वस्थ वाटत होतं. शेवटी ती फ्रेश झाली आणि त्यांची फॅमिली डॉक्टर डॉक्टर निकिताकडे इंद्रनील तिला घेऊन गेला. निकितानं चेकअप केलं. देवयानीच्या उजव्या स्तनावर अगदी छोटीशी गाठ तिला दिसली. तिच्या सांगण्यावरून सर्व लक्षणं एका भीषण आजाराकडे संकेत करत होते. पण तो जोपर्यंत टेस्ट होत नाही तोपर्यंत तर्क बांधणे चुकीचे आहे म्हणून.
तिने इंद्रनीलला देवयानीच्या काही टेस्ट करायला सांगितल्या. घरी परतताना दोघेही अबोल. इंद्रनील गाडी चालवत होता आणि देवयानी एकटक खिडकीबाहेर बघत होती. एकामागे एक घाईने जाणाऱ्या झाडांकडे बघत तिच्या मनात काहीतरी विचार पिंगा घालत होते. घरात येताच देवयानीले इंद्र देवयानीने इंद्रनीलला मिठी मारली आणि रडायला लागली. तिच्या पाठीवर थोपटत तो देवयानीला समजावू लागला, अगं देवयानी, बी पॉझिटिव्ह. आपण शंकेचं निरसन करायला टेस्ट करतोय, असं काहीच नसेल. देवयानीने त्याचा हात घट्ट पकडून विचारले, खरंच ना, असंच असेल ना? असे म्हणत इंद्रनीलने तिला सावरले. तिच्या टेस्ट झाल्या आणि रिपोर्ट निकिताला दाखवले. रिपोर्टमध्ये काय असेल या विचारानेच देवयानी बिथरलेली होती. निकिताने रिपोर्टविषयी सांगायला सुरुवात केली. हे बघ देवयानी, आज बदलत्या जीवनशैलीमुळे किंवा अनेक कारणांमुळे कॅन्सरचं प्रमाण वाढलंय, पण तो बरा होतो. त्यामुळे घाबरण्यासारखे काही नाही. कॅन्सर म्हटल्यावर देवयानीचा हात कापायला लागला. हे बघ इंद्रनील, कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. त्यासाठी उपचाराबरोबर पेशंटला मानसिक आधाराचीही गरज असते. देवयानीला ब्रेस्ट कॅन्सर आहे, पण विश्वास ठेवा, ती पूर्णपणे बरी होऊ शकते. आपल्याला लवकरात लवकर ट्रीटमेंट सुरू करावी लागेल. आणि काय? आणि काय असे देवयानीने लगेच निकिताला विचारले. तुझं स्तन काढून टाकावं लागेल देवयानी. देवयानी आणि इंद्रनील हॉस्पिटलमधून परत आले. त्याला कळत नव्हतं की देवयानीशी काय बोलावं. दोघेही एकाच बिछाण्यावर एकमेकांकडे पाठ फिरवून झोपले. खरं म्हणजे दोघांची झोप उडालेली होती. सकाळी देवयानीने इंद्रनीलसाठी चहा आणला. तो लगेच तिला रागावला, अगं तू कशाला उठलीस, आराम कर. देवयानी त्याच्यावर चिडली, काहीच नाही झालं मला. मी रात्रभर विचार केला, जर देवाने माझं आयुष्य एवढंच लिहिलं असेल तर मंजूर आहे मला. जितके दिवस आहे, तितके महिने, वर्ष माझ्याकडे आहेत ते मी आनंदाने जगेन, पण ट्रीटमेंट घेणार नाही. अगं वेडी झालीस का? तू बरी होणार, मी तुला वचन देतो. इंद्रनील परत समजावू लागला. ती गहिवरून गेली आणि त्याला म्हणाली, इंद्रनील, माझ्या स्त्रीत्वाची, माझ्या मातृत्वाची ओळख माझ्या शरीरापासून वेगळी करणार अशा जीवनाला काय अर्थ आहे? नाही ऑपरेट करायचं मला. इंद्रनीलच्या कुशीत शिरून देवयानी लहान मुलासारखी रडू लागली. त्याने तिला स्वतःपासून दूर करत तिच्या डोळ्यातलं पाणी बोटावर टिपलं आणि तिच्या डोक्यावरून अलगद हात फिरवत म्हणाला, तुला इतक्या यातना होतंय ना देवयानी, तितकाच त्रास मलाही होतो. मलाही तू हवी आहेस. इंद्रनीलने सर्व हकीकत डॉक्टर निकिताला सांगितली. निकिताने देवयानीला एकटीलाच क्लिनिकमध्ये बोलावलं आणि तिच्या मनात जी भीती आहे ती दूर करायचा प्रयत्न करू लागली.